नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तसं तसं वेगवेगळे वाद उफाळून येत आहेत आणि याच वादांपैकी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात फेमस असलेला वाद म्हणजे बारामती मतदारसंघ. या बारामती मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये मोठी लढत होणार या सगळ्या चर्चा सुरू आहेतच, परंतु याच्यामध्ये अजून एक तिसरं नाव मोठं चर्चेत आहे आणि ते म्हणजे विजय शिवतारे यांचं. तर हे विजय शिवतारे का बरं बारामती मतदारसंघामध्ये एवढे इंटरेस्ट दाखवतायत? हे विजय शिवतारे नेमकं अजित पवारांविरुद्ध इतकं कर्मठ का बोलतायत आणि हे विजय शिवतारे नेमकं असं का करतायत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया नेमकं प्रकरण काय. तर मित्रांनो, दोन हजार चौदा मध्ये पुरंदर येथून आमदारकी मिळवलेले विजय शिवतारे खरं तर शिवसेनेचे आणि आत्ताचे शिंदे गटाचे ते एक नेते आहेत आणि हेच विजय शिवतारे आता अजित पवारांच्या विरुद्ध शड्डू ठोकायचं म्हणतायत. नेमकं बारामती मतदारसंघामध्ये बारामती मतदारसंघाची महाविकास आघाडीची जागा ही शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीकडे आणि त्यांच्याकडून सुप्रिया सुळेंची उमेदवारी आता जाहीर झालेली आहे. खरं तर त्याच राष्ट्रवादीतून बाहेर पडलेला अजित पवार गट यांनी सुद्धा फार आग्रह धरून बारामती मतदारसंघ लोकसभेसाठी बीजेपी आणि शिंदे गटाकडून मिळवलेला आहे आणि त्यांच्या गटाकडून चर्चेत नाव आहे ते म्हणजे सुनेत्रा पवार. आता या ननंद भावजायांची कशी टस्सल होते हा महाराष्ट्रासाठी चर्चेचा विषय ठरत असताना आता विजय शिवतारे यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढायचं ठरवलंय. पक्षाने आशीर्वाद दिला तर पक्ष आणि नाही तर अपक्ष, पण मी निवडणूक लढवणारच. आता हे विजय शिवतारे नेमकं असं का म्हणतायत? तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये ते पुरंदर येथून आमदार राहिले आणि दोन हजार एकोणीस मध्ये नेमकं विजय शिवतारे यांनी शरद पवारांवर कठोर टीका केली आणि याच टीकेचं उत्तर म्हणून अजित पवारांनी त्यांच्या भाषेमध्ये विजय शिवतारेंना एका सभेमध्ये सुनावलं की अरे विजय, तू बोलतोय किती, तू आहे कोण आणि कोणाबद्दल बोलतोय, तुझी लायकी काय आणि दोन हजार एकोणीस मध्ये बघतोस तू कसा आमदार होतोय. आणि हे सगळं बोलून झाल्यावरती अजित पवार म्हणतात की मी जर एकदा ठरवलं की एखाद्याला आमदार बनू नाही द्यायचं तर कुणाचा बाप सुद्धा त्याला आमदार बनवू शकत नाही. हे वाक्य होतं अजित पवारांचं दोन हजार एकोणीस मध्ये. आणि बोलून चालून विजय शिवतारेंचा गेम झाला आणि दोन हजार एकोणीस मध्ये विजय शिवतारे पडले आणि सुडानी पेटलेले हेच विजय शिवतारे आता अजित पवारांना नडणार.
अजित पवारांच्या मतदारसंघामध्ये वारंवार भेटीगाठी, वारंवार प्रचाराला जाणे, वारंवार त्या मतदारसंघाशी संबंध ठेवणे हे दोन हजार एकोणीस पासून विजय शिवतारे यांनी चालू केलं आणि कदाचित कुठेतरी त्यांच्या मनामध्ये त्या वाक्याचा राग आजही होता, त्या पराभवाचा राग आजही होता आणि म्हणूनच आता ते शड्डू ठोकून बसले. हे विजय शिवतारे एकनाथ शिंदेंना भेटल्यावरती माघार घेतील अशी अपेक्षा होती, परंतु आता त्यांनी पक्क केलंय. आता विजय शिवतारे यांच्या या एंट्रीनी या ननंद भाऊजाईंच्या लढतीवरती काय परिणाम होईल हे तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच, परंतु अजित पवारांचं दोन हजार एकोणावीसचं वाक्य अजित पवारांना नक्कीच आता नडणार आणि ते विजय शिवतारेंच्या माध्यमातून. तर मित्रांनो, अजूनही आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.